त्यांचा देवाचा कार्यक्रम आहे, आरती आहे संध्याकाळी, त्यांची तयारी चालू आहे अजून. हे बघा, साडी घातली मी. बघायचं काय चालू आहे, इस्त्री करायची. ही चिंगी बघा, नटली बघा.
हा, चिंगे बोल.
ती काय टीका लावला या, काय लावलंय ती?
चिंगे बोल, लाईक करा. चिंगे लाईक करा सांगा.
बेल लावलं.
चिंगे लाईक करा सांग.
आपला प्रसाद कुठे?
ती
आपण कोल्हापूरवर नाही जाऊन आणलेलं. इकडं कुठं तरी इकडं बघ की, बघा की. ती मग आपला प्रसाद माधुरी कुठे घाणलेला बघ की, की तिथं फोडून मग ह्याच्यावर बी ठेवायला.
बायका चिकटपट्टी.
दिली का तिला पोळी दिली?
दोन दिवस.
तर बघा, आता देवीला उभी करणार आहे ती, ह्यांची तयारी चालू आहे. बघूया आपण नंतर.
होय. मी म्हणलं तुम्हाला पिराची चादर कधी आली? हं? इकडे चाल. चालेल चिंची.
इकडं हो तू.
तात्पुरतं हे कसं बसं केलंय, नंतर न करायचं आपलं.
माणसं बघा हळूहळू यायला लागले ती. आता परडी भरायचा कार्यक्रम चालू आहे त्यांचा. खाली पाय ठेवू वाटायला, एवढं गार लागतंय.
हे आपण ना लाव की जकी रेसमा.
बस बस, आता आरती होऊ द्या.
हा, आपण कटाळा आहे.
आईरा जाऊ दे उद्या दान देऊ दे उद्या भुवन बाबा.
आता आरती चालू केली आहे, चला आपण बघू.
हे आपण तर ना आरती करते. हा?
तुमची दुसरी
म्हणलं की तिला चल म्हणून जकी का
देव दे भुवन भवानी माता की जय. बोला जगाबाईचं चांगलं झालं चांगलं.
नाणीच्या कडबायचं.
संध्याकाळी डंका झाला हुकमावल्याला आराधी दोघे अर्जुन करतो अंबाला.
डोक्यात यायचं टोप.
टोपी कोण घालायची?
तर बघा, सवासणी बसवले जेवायला आता.
आतमध्ये बसू दे की. हाय की तुझी.
बघा, जेवण झालं, सर्व गेले निघून, वाट्या वगैरे भरल्या ती.
त्या निरे तेवढे व्यवस्थित कर.
अजून आता ही लास्ट पंगत आहे जेवायची. घरात चालू झाले आरती. हम्म. कोणी का बघा आमचा दादू कसा अजून जागा आहे, झोपला.
जगाला एक चांगलं काळ Hello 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 hello.
पप्पी घे, पप्पी पप्पी पपडी पपडी घे ना. तर का नाही म्हणतोय, घे ना घे ना.
जगा काळूबाई.
पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या.
भाऊजी बाबाला जाईल म्हणलं, गुलाल घेईल म्हणलं, अरे गुलाल घेईल म्हणलं, भाऊजी बाबाला जाईल म्हणलं. भाऊजी बाबा केली ना माझी एकली डोंगरात, भाऊजी बाबा केली ना माझी एकली डोंगरात, माझे गावात एकली डोंगरात. भाऊजी बाबा केली ना माझी एकली डोंगरात, भाऊजी बाबा केली ना माझी एकली. एकली डोंगरात एकली डोंगरात.
गावचा राजा नाही गावची पाटील माझा, राजा गावचा राजा नाही गावची पाटील माझा.
गावची बोला लागत काठी काठी
बोलायला लागत काठी काठी आहे सर्वांची,
गावची बोला लागत काठी काठी
बोलायला लागत काठी काठी आहे.
राजा राजा गावच्या राजा नाही गावची पाटील माझा, राजा गावच्या राजा नाही गावची पाटील माझा.
राजा शिरूरगावचा राजा नाही गावची पाटील माझा, राजा शिरूरगावचा राजा नाही गावची पाटील माझा.
गावच्या राजा नाही गावची पाटील माझा, राजा गावच्या राजा नाही गावची पाटील माझा.
शिरूरगावचा राजा नाही गावची पाटील माझा, राजा शिरूरगावचा राजा नाही गावची पाटील माझा.
गावची बोला लागत सेवा सेवा
बोलायला लागत गेला गेला भले,
गावची बोला लागत सेवा सेवा
गेला गेला तुला.
देवा, आज तिथं घर आहे तिथं गुडघ्यावर बसायचं, दोन पायावर अलगद कमळाच्या फुलावर आणि फुल आणि ते कच्च उचलायचं आणि गुरुच्या वाट्यात द्यायचं. रास्त काय सांडवायचं नाही, चुकीचं तर घरात जायचं नाही, मोकळ्या रानात उड्या घ्यायच्या नाही. ठीक आहे. ये देवा, जागा थोडं चालायचं, डोळं उघडून खेळायचं, तुझ्या घरात जायचं. वरच लावलं का?
काय झोपला का नाही?
बाया, पोरगा जाग आहे.
त्याला
डिशा दाना, डिशा
किती तरी किती बसली आहे मोबाईल.
अलगद गुडघ्यावर बसायचं, तुझ्या बघ फळ
देवांना कसं घर भरलंय.
आजा इकडं. आणल्या का पाच दिशा?
आपण त्याच बाजारात परत यायचं.
हा, जरा लावा. या तांदूळ वाईट वाईट तांदूळ वाचायला लावा का नाणी एकसारख्या करा डिशा आणल्या नाणी.
आई एकसारखे
आहे की एकसारखे आहेत, दहा बारा दिलेले.
वाईट वाईट टाकायची, वाईट वाईट टाकायची.
ए, ते-
बस उद्या की ग बसलाय तर कशाला हात
मोबाईल दे की त्याला बघायला.
नाही बघायला.
मोबाईल पण बघा ना.
दे.
मोबाईल ए तो के मामा, ए मामा, तो बाबा, ए तो
मोबाईल आहे.
लाव का? ए अरे एक डिश. एक डिश आणा. जळण. पाण्यावर काय खतरा होतोय. पटकन या नाही. देवा, गुडघ्यावर बसायचं, गुडघ्यावर बसून फळ अलगद उचलायचं, बाकीच्या राशीला हात लावायचा नाही.
थंड वाजते.
नाही नाही, जळण नका. लाव का? घे बाटला. हे गाणं सांग.
हॅलो.
देवा, तुझ्या घरापाशी बसायचंय, गुडघ्याव फळ उचलायचंय, गुरुच्या वाट्याला द्यायचंय, तर राशीचा सांडवायचं नाही, अलगदच फुल फुल उचलायचं.
हॅलो.
आपल्याला दिसणार.
बोलता सुरत राज बाटला तर.
संपले.
आणि रस मिलावितो माझ्या दावजीची रस मिलावितो, रस मिलावितो माझ्या दावजीची रस मिलावितो.
पाटलाचे रतन लावाले, रतन लावाले दाजी पाटलाचे रतन लावाले.
हे रस मिलावली दाजी पाटलाची रस मिलावली, रस मिलावली दाजी पाटलाची रस मिलावली.
रतन लावाले दाजी पाटलाचे रतन लावाले, रतन लावाले दाजी पाटलाचे रतन लावाले.
आणि लिंबू उचललो दाजी पाटलाचं लिंबू उचललो, लिंबू उचललो दाजी पाटलाचं लिंबू उचललो.
लिंबू उचललं दाजी पाटलाचा लिंबू उचललं, लिंबू उचललं दाजी पाटलाचा लिंबू उचललं.
आणि रस मिलावली दाजी पाटलाची रस मिलावली, रस मिलावली दाजी पाटलाची रस मिलावली.
रतन लावले दाजी पाटलाचे रतन लावाले, रतन लावाले दाजी पाटलाचे रतन लावाले.
लिंबू उचललो दाजी पाटलाचं लिंबू उचललो, लिंबू उचललो दाजी पाटलाचं लिंबू उचललो.
दाजी पाटलाचा लिंबू उचललं, लिंबू उचललं दाजी पाटलाचा लिंबू उचललं.
हे रस मिलावली दाजी पाटलाची रस मिलावली, रस मिलावली दाजी पाटलाची रस मिलावली.
पाटलाचे रतन लावाले, रतन लावाले दाजी पाटलाचे रतन लावाले.
देवा उग राशीला खेळ खेळवला आणि.
लिंबू उचललो दाजी पाटलाचं लिंबू उचललो, लिंबू उचललो दाजी पाटलाचं लिंबू उचललो.
दाजी पाटलाचा लिंबू उचललं, लिंबू उचललं दाजी पाटलाचा लिंबू उचललं.
दाजी पाटलाची रस मिलावली, रस मिलावली दाजी पाटलाची रस मिलावली.
देवाला गुलाल लावा. आहे का बरोबर? उगा चालू गाडी.
मोठ्या मनाची धन्य माझी गुणाची, आले मोठ्या मनाची.
धन्याय माझे गुणाचे आई मोठ्या मनात, धन्याय माझे गुणाचे आई मोठ्या मनात,
धन्य माझी गुणाची, आले मोठ्या मनाची, धन्य माझी गुणाची, आले मोठ्या मनाची.
धन्याय माझे गुणाचे आई मोठ्या मनात, धन्याय माझे गुणाचे आई मोठ्या मनात.
आय तुम्ही बाय
I
I तुम्ही बाय
I
पोळी पतड घेऊन या, लिंबू नारळ घेऊन या. हे धन्य माझी गुणाची, आले मोठ्या मनाची, धन्य माझी गुणाची, आले मोठ्या मनाची.
धन्याय माझे गुणाचे आई मोठ्या मनात, धन्याय माझे गुणाचे आई मोठ्या मनात,
धन्य माझी गुणाची, आले मोठ्या मनाची, धन्य माझी गुणाची, आले मोठ्या मनाची.
धन्याय माझे गुणाचे आई मोठ्या मनाची, धन्याय माझे गुणाचे आई मोठ्या मनाची.
आय तुम्ही बाय
I
I तुम्ही बाय उदल पोर घेऊन या, नारळ घेऊन या. धन्य माझी गुणाची, आले मोठ्या मनाची, धन्य माझी गुणाची, आले मोठ्या मनाची.
धन्याय माझे गुणाचे आई मोठ्या मनाची, धन्याय माझे गुणाचे आई मोठ्या मनाची,
धन्य माझी गुणाची, आले मोठ्या मनाची, धन्य माझी गुणाची, आले मोठ्या मनाची.
माझे गुणाचे आई मोठ्या मनाची, धन्याय माझे गुणाचे आई मोठ्या मनाची,
धन्य माझी गुणाची, आले मोठ्या मनाची, धन्य माझी गुणाची, आले मोठ्या मनाची.
धन्याय माझे गुणाचे आई मोठ्या.
आणि
ज्या पत्नी पा
ती न्यायची ना आपल्याला देवीचं.
हे राणी
श्री देवीचा विचार की.
चल काय
काय गारा ना घाल नानी.
ते ही देवी न्यायची आम्हाला त्या घरामध्ये आता.
चल आनंद आनंद
हे केलंय, हे सगळं म्हणजे आपलं व्यवस्थित झालं सगळं.
काय झालं? बोल मेंढ्याच्या गाडीत,
चांग भले
बोलत्या गांधळाच्या गाडीत.
चांग भले.
ते पांजे माधुरी.
उभं राहिलाय.
आई गंगाळू बाई, आई गंगाळू बाई, आरती ओळी अनंती जय देवी जय देव.
संध्याकाळी डंक झाला हुकुम अवदाला, आराधी दोरे अर्धवती अंबाबाईला. तळा पायला शाळीग्राम आईच्या मंडपाला, सुवर्णाचा कळस लाविला जाळीत सदरेला. राम लक्ष्मण दोघे बंद पार्वती सेवेला, महालक्ष्मी अंबाबाई उजव्या बाजूला, डाव्या बाजूला खंडेराय भंडार अवदाला. रोग्या मुरली तवा जातती आईच्या जत्रेला, तवाच गोपी हाका मारित अंबाबाईला. गावागावात लोक आले तुझ्या दर्शनाला, रावळामध्ये नाही अंबा गेली मठाला. मारती बुवा संग जोगता घेती न्यायाला, मिठा मिठाचा दरभोग आराधी भोगाला, पंचद्रव्य भोजन अंबाबाईला. संध्याकाळी हुकुम अवदाला, आराधी अंबाबाईला. आई राजा.
जा की दादा, एक जा की कोणतरी.
तोपर्यंत थांबशील ना, नाही नादात जाशील.
तर बघा कार्यक्रम झाला आता.
तू कसं काय पुन्हा हा येतो मावशी.
तर बघा आता कार्यक्रम झालाय सर्व, सगळी गेली.
मा चालली आता.
बघा उचला उचली चालू आहे.
नाच आहे का? देते का तुला मग?
आता झोपायची तयारी आमची.
सीमा मला पण दे की वाईट पडत बरं पडत बाई तू येतोय तर. सीमा ए रेश्मा इकडे ये ना.
हो मा आले
झाड मार.
सकाळ यायचं नाही.
<laughs> दोन की.
सकाळी आंघोळ करा आणि धुवा चांगलं साबणाने.
तर बघा सगळा कार्यक्रम झालाय, आता सगळे आडवी पडले बघा कंटाळून. तर गुड नाईट सर्वांना.